मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेत काम करणाऱ्या प्रशिक्षणार्थी युवक युवतींच्या मागण्या पूर्ण करण्याबाबतचं तहसीलदार यांना निवेदन. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी आस्थापनावर 6 महिन्यांच्या कार्यकाळाचे युवक युवती प्रशिक्षण घेत आहेत. त्यांना प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर कायमस्वरूपी करण्यात यावं, तसंच नियमानुसार काम आणि दरमहा किमान 5 तारखेच्या आत विद्यावेतन मिळालं पाहिजे. युवा कार्य प्रशिक्षण योजनेतील प्रशिक्षणार्थ्यांना किमान वेतन कायद्यानुसार किमान 20,000 रुपये वेतन किंवा मानधन देण्यात यावं. काम करूनही दप्तर दिरंगाईमुळे विद्यावेतन मिळत नसेल तेव्हा दिरंगाई करणाऱ्यांवर योग्य ती कारवाई करण्यात यावी. 6 महिन्यांचं यशस्वी प्रशिक्षण झाल्यानंतर कायमस्वरूपी रोजगार, स्वयंरोजगार उपलब्ध करून द्यावेत. तसंच प्रशिक्षण पूर्ण केल्यानंतर इच्छुक उमेदवार ज्या ठिकाणी काम करीत असतील त्यांना तिथेच कायमस्वरूपी काम करू द्यावे, असं प्रचारसभेत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, मंगलप्रभात लोढा यांनी म्हटलं होतं. आणि त्यानुसार प्रशिक्षणार्थ्यांना कायमस्वरूपी करण्यात यावं. शासकीय आणि निमशासकीय नोकऱ्यांना रजा, वैद्यकीय रजा आहेत त्या देण्यात याव्या. वेगवेगळ्या शासकीय विभागांच्या परीक्षा भरती प्रक्रियेमध्ये प्रशिक्षणार्थ्यांसाठी 10% राखीव जागा ठेवण्यात याव्यात, अशा अनेक मागण्यांचं निवेदन प्रशिक्षणार्थी युवक युवतींद्वारे तहसीलदार यांना करण्यात आलंय. यावेळेस मोठ्या संख्येनं युवक युवती प्रशिक्षणार्थी उपस्थित होते. marathi9 न्यूजसाठी धामणगाव रेल्वे येथून प्रतिनिधी संतोष वाघमारे.
आज दिनांक 16 डिसेंबर 2024 रोजी आम्ही माननीय तहसीलदार साहेब यांना निवेदन दिलेले आहे. तरी आमच्या मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत जेवढे आमचे 62 प्रशिक्षणार्थी म्हणून जॉईन झालेले आहेत, आमच्या प्रमुख मागण्या अशा आहेत की सर्वप्रथम तर आम्हाला कायमस्वरूपी या सरळ सेवेत रुजू करून घेण्यात यावे. दुसरी मागणी प्रमुख आमची अशी आहे की आमची मानधनमध्ये वाढ करणे आणि तिसरी मागणी अशी आहे की आम्हाला सरळ सेवे भरतीमध्ये 10% कमीत कमी आरक्षण देण्यात यावे, असे आज आम्ही तहसीलदार साहेबांना निवेदन दिलेलं आहे. तरी आमचा संघटनेचा हा आवर्जून असा एक सरकारला एक इशारा आहे की 6 महिन्यानंतर प्रशिक्षणार्थी यांना पुन्हा बेरोजगार करायचे आहे का? सरकारने आमच्या प्रश्नाकडे लक्ष देऊन आमच्या प्रश्नाचे उत्तर द्यावे, एवढी मागणी करतो. जय हिंद.